गेली काही दिवस सातत्याने चर्चेत असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीची नवनवीन प्रकरणे हळूहळू बाहेर येत आहेत आणि या गुन्हेगारीला पोलिसांचंही कशा प्रकारचं सहकार्य आहे याचं धक्कादायक वास्तव देखील महाराष्ट्रासमोर आलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये पोलिसांचा सहभाग असल्याच्या चर्चा देखील होत्या. पोलिसांना सहआरोपी करण्याची मागणी देखील महाराष्ट्रभरात होत होती आणि असं असताना राज्याच्या गृहमंत्र्यांनी बीड जिल्ह्याच्या तत्कालीन पोलीस अधीक्षकांची बदली देखील केली. बीडला तरुण आणि तडफदार असे नवे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या रूपाने लाभले. जिल्ह्यातील गुन्हेगारीला आळा घालण्याचा प्रयत्न देखील त्यांच्या माध्यमातून होतो आहे, परंतु असं असलं तरी गुन्हेगारीच्या घटना मात्र होतच आहेत. बीड जिल्ह्यातील अनेक गुन्ह्यांमध्ये अडकलेला आणि सध्या न्यायालयीन कोठडीत असलेल्या सतीश उर्फ खोक्या भोसलेला पोलिसांनी व्ही आय पी ट्रिटमेंट दिल्याची माहिती समोर येते आहे. khokya bhosale हा suresh dhas यांचा कार्यकर्ता असून त्याची कोठडीत रवानगी करण्यापूर्वी कारागृहाच्या आवारात घरच्या डब्यासह कार्यकर्त्यांसोबत गप्पा मारत असतानाचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात Insight Marathi. अमानुष मारहाण तसेच वन्य प्राण्यांच्या शिकारीसारख्या गुन्ह्यात मुख्य आरोपी असलेला खोक्या उर्फ सतीश भोसलेला कोठडीमध्ये व्ही आय पी ट्रिटमेंट मिळते का असा प्रश्न विचारला जात आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे खोक्या उर्फ सतीश भोसलेला न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यापूर्वी कारागृहाच्या आवारात जेवणाचा आस्वाद घेत असतानाचा व कार्यकर्त्यांसोबत गप्पा मारत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो आहे. या व्हिडिओमुळे एकच खळबळ उडाली असून यामुळे बीड जिल्ह्याच्या पोलिसांची बदनामी देखील होते आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या walmik karad ला जेलमध्ये व्ही आय पी ट्रिटमेंट मिळत असल्याचा आरोपही केला गेला होता. त्यावेळी dhananjay munde यांच्यावर देखील टीका केली गेली होती. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील यावेळी आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र suresh dhas यांचा कार्यकर्ता असलेल्या सतीश उर्फ khokya bhosale याला पोलीस प्रशासन व्ही आय पी ट्रिटमेंट देऊ लागली आहे. सतीश भोसलेला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश शिरूर न्यायालयाने दिले आहेत. बीडच्या जिल्हा कारागृहात रवानगी करत असताना राजा महाराजांना शोभेल अशी खोक्याची बडदास्त जेलच्या आवारात ठेवली गेली आणि त्या संदर्भातील व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. कारागृहाच्या बाहेर कार्यकर्त्यासोबत मस्त गप्पा देखील मारत असतानाचा त्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच्या मदतीला पोलीस देखील असल्याचे धक्कादायकरित्या समोर आले आहे. इतकेच नव्हे तर कार्यकर्त्यांनी त्याचे हात धुण्यासाठी त्याच्या हातावर पाणी देखील ओतले. त्यामुळे पोलिसांची या व्हिडिओमुळे नाचक्की झाली असून जेल व पोलीस प्रशासन कधी सुधारणार असा प्रश्न देखील विचारला जात आहे. या संदर्भात बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी प्रतिक्रिया दिली असून सदरील व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या पोलिसांवर कारणे दाखवा नोटीस काढत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या Insight Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.